Maratha आरक्षणासाठी उद्या एक दिवसाचं विशेष अधिवेशन, तर सगळे सोयऱ्यांबाबत कायदा पारित करा, अन्यथा पुढील दिशा ठरवणार, जरांगेंचा इशारा. तर अधिवेशनातून काही साध्य होणार नाही, राज ठाकरेंचा दावा. उद्याच्या अधिवेशनात सगळे सोयरे अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता कमी, सामाजिक न्याय विभागाकडे 4.5 लाख हरकती आल्याची माहिती. राज ठाकरे महायुतीत जाण्याची शक्यता, शिवतीर्थावर राज ठाकरे आणि आशिष शेलारांमध्ये खलबतं, लोकसभेच्या जागांवर चर्चा झाल्याची सूत्रांची साम टीव्हीला माहिती. मी कुठेही जाणार नाही, माझ्याशी कुणी संपर्क केला नाही, भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा जयंत पाटलांनी फेटाळल्या, अशा बातम्यांमुळे प्रसिद्धी मिळत असल्याचंही केलं विधान. शरद पवार गटाला एका आठवड्यात चिन्ह द्या, सुप्रीम कोर्टाच्या आयोगाला निर्देश, तर पुढील आदेशापर्यंत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हेच नाव कायम ठेवण्याचे आदेश. निवासी डॉक्टर 22 फेब्रुवारीपासून संपावर, वसतिगृह आणि विद्यावेतनच्या मागणीसाठी संपाचे निर्णय. राज्यभर शिवजन्मोत्सवाचा उत्साह, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवनेरीवर भव्य सोहळा.